नाव आहे सर, ताई, काय झालं होतं?
काही नाही, फक्त तिला पोटात आणि पोटात दुखत होतं आणि उलट्या होत होत्या, म्हणून आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं. मग त्या सिस्टर म्हटलं साडेआठ डॉक्टर होते, ते डॉक्टर म्हणले साडेआठ वाजता तिला सी टी स्कॅनला न्या. मग तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सलाईनमध्ये दिलं, तिनं शांत झाली. तिचं पोट दुखायचं राहिलं, उलटी पण तिची झाली नाही, काहीच नाही. आणि सी टी स्कॅनला नेलं, तिथं ती एवढी घाबरली, तिला काहीच कळत नव्हतं. तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही. आणि पुन्हा मॅडमनी एक गोळी दिली, ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं राहिलं तिचं, न उलटी पण राहिली. आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोटदुखीचा त्रास व्हायला, मग परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला, ती दिली. परत एक तास झोपली शांत. मग परत एक वाजल्यापासून परत तिचं तिला शांत राहिलीच नाही, तिनं परत जास्त केलं, तिला जास्त झालं परत तिला.
डॉक्टर होते का तिथं? जे डॉक्टर ड्युटीला होते ते डॉक्टर होते का?
नव्हते नव्हते.
मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्यात, इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या.
हो, सिस्टर आणि त्या मगाशी आलत्या ना तिथे त्या मॅडम, त्या त्या मॅडम त्या होत्या.
काय मागणी आहे आपली?
एवढंच की आम्हाला न्याय मिळावा आणि बाकीच्या अजून प्रकार असे घडू नयेत एवढं वाटतंय आम्हाला.
जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे. आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे. धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा जे काय शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळं ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे. आणि मृत्यू झाल्यामुळं जे काय डॉक्टर आहेत, जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत. पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे. आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे. शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही, जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढे दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत. त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे. तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो. पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ते निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही. त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा, ही आमची फक्त नम्र विनंती राहील.
एकच डॉक्टर मृत्यू झालाय, उपचाराचा काही अडथळा निर्माण झाला, काय?
आपली आपल्याकडं काय प्राथमिक माहिती आहे?
एक अर्ध्या तासाआधी असा निरोप आला वार्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आलात असा निरोप आला होता. त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं. त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे. तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत अहवाल देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे. त्या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मयताला न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत.